चला तर मंडळी, माझ्यासोबत तुम्ही सुद्धा म्हणा, गणपती बाप्पा मोरया आणि पुढच्या वर्षी लवकर या. गणपती बाप्पाच्या दर्शनाने करूया आपल्या व्हिडिओची सुरुवात. आणि आज इथं खास गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी बनवलेत तोंडात टाकताच विरघळणारे हे मोदक. आणि मोदक बनवण्यासाठी जे साहित्य वापरले ना, अगदी घरातलं मोजकं साहित्य वापरले. शिवाय यामध्ये जो खास पदार्थ वापरलेला आहे ना, त्याच्यामुळे हा मोदक अगदी माव्यासारखा लागतो, इतका टेस्टी लागतो ना, ज्यांना कुणाला तुम्ही प्रसाद म्हणून हा मोदक खायला द्याल ना, ते तुम्हाला अक्षरशः या मोदकाची ऑर्डरच देतील, इतका खास आहे. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. रेसिपी इतकी खास आहे आणि तितकीच टेस्टीसुद्धा आहे. रेसिपी करायला वेळ तर भरपूर कमी लागतो आणि कमी साहित्यामधली ही रेसिपी आहे. मोदक बघू शकताय, अगदी एकसारखे हे मोदक झालेले आहेत. साहित्य काय वापरले, पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथं ना मी घेतलंय अर्धा कप लोणी आणि हे ताजं लोणी घेतलंय बरं का. आता इथं 1 कप दूध घेतलेलं आहे आणि अगदी बारीकसर दळलेलं बेसनचं पीठ घेतलंय 1 कप. तर बघा, दोन्हीचं प्रमाण सारखं ठेवलंय आणि जे लोणी घेतलंय ना ते थोडंसं कमी घेतलेलं आहे. आता सुरुवातीला इथे एक पॅन ठेवलेला आहे आणि या पॅनमध्ये ना आपल्याला लोणी वितळून घ्यायचे. तर अगदीच बघा, थोडंसं मेल्ट करून घेतलं ना हे लोणी, तर त्यामुळे ना जे आपण बेसन यामध्ये भाजणार आहे ना ते अगदी एकसंध असं भाजलं जातं. तर लोणी छान असं वितळलेलं आहे, मस्त विरघळून घेतले आणि हे घरातलं ताजं लोणी आहे बरं का. जर तुम्हाला ना ताजं लोणी नाही ना भेटलं तर बाहेरचं विकतचं लोणी घेतलं ना तरीसुद्धा खूप टेस्टी होतात हे मोदक. पण घरातल्या जे ताज्या लोण्याची जी चव आहे ना ती बाहेरच्या लोण्याला नाही आहे बरं का. तर इथं 1 कप जे बेसन घेतलं होतं ना, तर हे बेसन आपल्याला यामध्ये घालून घ्यायचंय आणि चांगलं खमंग खरपूस असं भाजून घ्यायचंय. तर सुरुवातीपासून बघा, जसं मी लोणी गरम करायला ठेवलं की नाही तेव्हापासून आहे ना गॅसची फ्लेम अजिबात वाढवलेली नाहीये आणि अगदी लो हीटवर आहे ना हे बेसन चांगलं खमंग खरपूस असं भाजून घ्यायचंय. जोपर्यंत आहे ना यातनं खमंग असा सुवास येत नाही ना तोपर्यंत हे बेसन चांगलं भाजून घ्यायचंय. फक्त ही जी स्टेप आहे ना हीच फक्त कसरतीची स्टेप आहे, पण खरं सांगते रिझल्ट खूप भारी येतो. आणि तुम्ही एकदा जर आहे ना या पद्धतीनं मोदक बनवले ना तर खरं सांगते बाहेरचे तुम्ही जे मिक्स भेसळीचे मोदक असतात ना ते अजिबात खाणार नाही, इतकी गॅरंटी देते मी तुम्हाला. आता बघा, यामध्ये ना अगदी एकच चमचा मी साजूक तूप घातलेले. तर तूप घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण तुपामुळे काय होतं ना, हे जे बेसन आहे ना हे छान खमंग भाजलं सुद्धा जातं आणि यातनं सुगंध सुद्धा खूप भारी येतो. म्हणून आहे ना बघा एकच चमचा घातलेले, परत आपल्याला तुपाचा अजिबात वापर करायचा नाहीये. आणि बघा जसं जसं लोणी आहे ना बेसनामध्ये छान मिक्स होतं त्याचं तसं आहे ना लोणी वितळायला सुरुवात होती आणि बेसन आहे ना लोणी सोडतं, म्हणजे छान असं भाजलं जातं. आता बघा बेसन हलकंसं भाजलं ना की यामध्ये फक्त एक चमचा आपल्याला घालायचंय बारीक रवा. तर बारीक रव्यामुळं काय होतं ना, हा जो बेसनचा मोदक आहे तो घशामध्ये बघा दाटल्यासारखा होत नाही. आणि जसं जसं बेसन आणि रवा भाजला जातो ना तसं तसं बघा पॅनमधून आहे ना तूप किंवा जे आपण लोणी घातले ना ते रिलीज व्हायला सुरुवात होती, म्हणजे सोडतं. जसं जसं बघा लोणी सोडतं ना तसं तसं सुगंध खूप भारी येतो. आणि खरं सांगते लोण्यामुळे ना या मोदकाची टेस्ट इतकी भारी लागली ना की ज्यांना मी आमच्या घरामध्ये जेव्हा हा मोदक सुरुवातीला ट्राय केला त्यांना इतका आवडला. आणि खरं तर आहे ना मला या मोदकाची ऑर्डरच आली होती. माझा हा मोदक आहे ना आमच्या शेजारच्या काकूंनी खाल्ला होता आणि त्यांना हा मोदक खूप आवडला होता. तर ते मला म्हटले की मला आहे ना 21 मोदक तू बनवून देशील का? तर म्हटलं ठीक आहे, गणपती बाप्पांच्या नैवेद्यासाठी मी एवढं तर करू शकते. तर हा मोदक आहे ना मी त्यासाठी तुमच्यासोबत सुद्धा शेअर केला. तर इथं बघा बेसन आणि रवा चांगला भाजला की यामध्ये ना सुरुवातीला मी 2 चमचे दूध घातलेले आणि दूध पूर्ण बेसन आणि रव्याने शोषून घेतलं ना की परत आपल्याला यामध्ये दूध घालायचे. तर एकदम दूध घालू नका, नाहीतर काय होईल ना मिश्रण अगदी पातळसर होऊन जाईल. आणि दूध घातल्यामुळं काय होतं ना बेसन जे आहे ना ते छान असं फुगलं जातं आणि शिवाय ना मस्त असं दाणेदार सुद्धा होतं. तर इथं मी दूध घातलेलं आहे, तुम्ही ना इथं पाणीसुद्धा घालू शकता. पाण्यामुळे सुद्धा आहे ना बेसन बघा चांगलं असं फुगलं जातं आणि एक वेगळीच टेस्ट येते या बेसनाच्या मोदकांना. तर हा मोदक जो आहे ना तो अगदी बघा जे बेसनचे रवा लाडू असतात ना त्याच्यासारखा अजिबात लागत नाही, कारण यामध्ये ना आपण अजून काही साहित्य मिक्स करणार आहे, त्याच्यामुळे याची टेस्ट खूप भारी लागते. आता बघा रवा बेसन छान असं भाजलेलं आहे. तर इथं मी एक परातीमध्ये ना हे मिश्रण काढून घेतलेले आणि हलकंसं थंड झालं की यामध्ये ना आपल्याला घालायची आहे मिल्क पावडर. तर इथं 3 ते 4 चमचे फक्त ही मिल्क पावडर घेतलेली आहे मी. आणि खरं सांगते, 1 कप आपण बेसन घेतलं होतं त्यामध्ये ना अगदी 21 ते 22 मोदक आरामात होतात. शिवाय ना कमी साहित्यातले तर आहेच आणि खायला जर म्हणाल ना खूप टेस्टी लागतात बरं का हे मोदक. आता जी मिल्क पावडर मी घातली होती ना ती चांगली अशी मिक्स करून घेतलेली आहे आणि हे मिश्रण आपल्याला ना हलकंसं थंड झालं ना झालं की यामध्ये ना आपल्याला लगेचच घालायची आहे पिठी साखर. तर पिठी साखर किती घालायची, तर मिल्क पावडर घातल्यामुळे ना हे जे बेसन आहे ते अगदी बघा माव्यासारखं होतं, अगदी माव्यासारखंच फ्लेवर या बेसनाला येतो. म्हणून आहे ना मिल्क पावडर तुम्ही आवर्जून घाला, स्किप करू नका. तर इथं बघा 1 कप मी बेसन घेतलं होतं, तर त्यासाठी आहे ना साखरेचं प्रमाण सांगते. तर साखर मी अर्धा कप पिठी साखर घेतली होती. अगदी जास्तच गोडसर करू नका, अगदी जास्त गोड खावंसं वाटत नाही. तुम्हाला जर जास्त गोड खावंसं वाटत असेल तर जरूर करा. तर इथं आहे ना अर्धा चमचा मी वेलची पूड घातलेली आहे आणि ही वेलची पूड आणि पिठी साखर हे चांगलं असं मिक्स करून घेतलेले आणि जे मिश्रण होतं ना आपलं, याला बाइंडिंगसुद्धा खूप भारी आलेली. जर तुम्हाला असं वाटलं की मिश्रण थोडंसं कोरडं आहे तर यामध्ये तुम्ही एखाद दुसरा चमचा तूप घालू शकता, पण यामध्ये ना दूध घालू नये, घालूच नका, नाहीतर मग काय होईल ना, हे जे मोदक आहेत ना ते जास्त दिवस टिकणार नाहीत. तर इथं मी 2 प्रकारचे मोल्ड घेतलेले, साचा घेतलेला आहे. तर तुमच्याकडं जो कुठला असेल ना त्या तुम्ही मोदकाच्या साच्याने मोदक बनवू शकता. माझ्याकडं 2 साचे होते, एक छोटा होता म्हणजे एकाच वेळेला तुम्ही 5 ते 6 मोदक आरामात करू शकता आणि एक थोडासा मोठा होता म्हणजे मीडियम साईजचा होता. आणि छोटे छोटे मोदक दिसायला छान दिसतात पण वाटताना थोडेसे छान नाही वाटत, म्हणजे बरं नाही वाटत एक अगदी छोटे छोटे मोदक देत बसायचं. पण थोडासा मीडियम साईजचा मोदक असेल ना तर द्यायला सुद्धा बरा पडतो. तर मोदकाच्या साच्याला आहे ना मी थोडंसं तुपाचं हात लावून घेतला होता. आणि इथे एक तुम्हाला टिप सांगते बघा, बऱ्याचदा आपण काय होतं 3-4 मोदक बनवले की नंतर मोदक बिघडतात किंवा काय होतं ना काही वेळेला फसकटले जातात. तर अशा वेळेस आहे ना मोदकाच्या साच्याला आहे ना 2 ते 3 मोदक झाले ना की लगेच मोदकाच्या साच्याला परत थोडंसं तूप लावून घ्यायचं. त्याच्यामुळे ना मोदक अगदी परफेक्ट निघतो आणि त्याच्या कळ्यासुद्धा छान अशा दिसल्या जातात. तर इथं मोदक साच्यामध्ये ना मिश्रण साच्यामध्ये भरण्या अगोदर आहे ना मी थोडासा पिस्ता साच्यामध्ये ठेवला होता. त्याच्यामुळे ना दिसायला सुद्धा तो मोदक अगदी सुरेख आणि सुबक दिसतो. आणि हो, हितापर्यंत जर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल की नाही तर खरं सांगते, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. चॅनलवर जर नवीन आला असाल ना तर नक्की कमेंट करून मला कळवा आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो सुद्धा कळवा. आणि हो, माझ्या फेसबुक पेजला आणि इंस्टाग्रामला जर फॉलो केलं नसेल ना तर तिथं जाऊन सुद्धा तुम्ही मला फॉलो करू शकता. तर इथं बघा सगळे मोदक असे मी बनवून घेतलेत आणि बघू शकताय मोदक इतके सुबक दिसतायत, मस्त कळ्या आलेल्या आहेत आणि यामध्ये जे पिस्त्याचं कतरण लावलं आहे ना त्याच्यामुळं मस्त सुबक दिसते. नक्की करा आणि.